नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा चमत्कार बघूयात. मी महालिंगम, कन्याकुमारी येथे राहतो. गेल्या कार्तिकेय दीपोत्सवात सेवा करायला मी नेममला गेलो होतो. सेवा करून घरी आल्यानंतर मला माझ्या मानेजवळ एक छोटा ट्यूमर दिसला. ह्याची तपासणी करण्यासाठी मी हॉस्पिटलमध्ये गेलो. डॉक्टरांनी एका आठवड्याच्या गोळ्या लिहून दिल्या, पण औषधं घेतल्यानंतरही ट्यूमर कमी झाला नाही. कित्येक दिवस तो तसाच राहिला. मग मी स्कॅन घेतला आणि ट्यूमर काढण्यासाठी डॉक्टरांनी सर्जरी करायला सांगितली. त्यानंतर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मी बायोप्सीही करून घेतली. करुणामय Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या कृपेने बायोप्सीत हा सौम्य ट्यूमर असल्याचे आढळले, पण हा ट्यूमर सर्जरी करून काढून टाकणे आवश्यक होते. सर्जरी यशस्वी होण्यासाठी मी सतत प्रार्थना करत होतो. जवळजवळ सहा तास सर्जरी चालली होती. मला हा ट्यूमर सुरुवातीच्या अवस्थेत लक्षात आला व मी तो काढून घेतला हे बघून डॉक्टर खूप आश्चर्यचकित झाले होते. तो जर लक्षात आला नसता तर तो कॅन्सरमध्ये रूपांतरित होण्याची दाट शक्यता होती. हा ट्यूमर लवकर लक्षात येऊन तो काढून टाकण्यासाठी व शेवटी चांगल्या आरोग्याचा मला आशीर्वाद देण्यासाठी परमेश्वर Sri Paramjyothi Bhagavati भगवानांना अनंत कोटी धन्यवाद. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या दिव्यचरणी मी सदैव आहे.